नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकडून पोलीस भरती व सैन्य भरतीचे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणास या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. आणि त्याच अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो, कालच एक नवीन अपडेट आली की आता त्यासाठी तुमची सीईटी होणार आहे, म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे, तर परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेचे वेळापत्रक सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. अगदी 20 नोव्हेंबर पासून तुमची परीक्षेला सुरुवात होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग नेमका परीक्षेचा पॅटर्न काय असेल या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची जी सीईटी होणार आहे, पोलीस भरती व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण या कार्यक्रमात या योजनेसाठीची जी काही सीईटी होणार आहे त्यामध्ये तुम्हाला एकूण 4 विषय असतील. अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण असे 4 विषय असतील. प्रश्नांची संख्या साधारणतः 100 असेल. परीक्षेचे माध्यम हे मराठी असेल. परीक्षेचे स्वरूप हे तुमचे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असणार आहे आणि एकूण गुण 100, म्हणजे बघा प्रश्नांची संख्या 100 आणि एकूण गुण 100 अशा पद्धतीचा पॅटर्न असेल. आता यामध्ये सदर सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे. यामध्ये नकारात्मक गुणदान म्हणजे निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाही. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि जो परीक्षेचा कालावधी आहे हा तुमचा 1.5 तास असेल, म्हणजे 90 मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा परीक्षा पॅटर्न असणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.